कवटेमहांकाळ येथे सामाजिक कार्यकर्ते आणि मुस्लिम समाजाचे नेते अय्याज मुल्ला यांना आणि त्यांच्या कुटुंबाला झालेल्या मारहाणीबाबत मिरजे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं झालेल्या घटनेच्या निषेधार्थ प्रांतांना निवेदन देण्यात आले आहे कवटेमहांकाळ येथे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आणि नेते अय्याज मुल्ला यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याने मुस्लिम समाज हा राजकारण करायचं की नाही असा प्रश्न पडला आहे असे अय्याज नाईकवाडी यांनी यावेळी बोलत होते मुस्लिम समाजाच्या म्हणजेच अल्पसंख्याक समाजाच्या या प्रकारे मारहाण करून गुंडगिरी आणि दहशत माजवणे हे आता सामान्य आहे असं निवेदनाद्वारे सांगण्यात आलं आहे देश कायदा आणि संविधानाने चालतो हे काही जण विसरत असतील तर कायदा आणि सुव्यवस्था ज्याची जबाबदारी आहे त्या लोकांनी त्याची दखल घेऊन समाजकंटकीदृष्ट प्रवृत्तीवर वचकाने नियंत्रण ठेवायला हवं वा असं यावेळी निवेदनाद्वारे प्रांतांना मत मांडण्यात आलं आहे आणि या घटनेचा समस्त मुस्लिम समाज या झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी प्रांतांना निवेदन देण्यात आले आणि या घटनेबाबत वरील पातळीवरून चौकशी व्हावी तसेच गुन्हेगारांना तातडीनं अटक व्हावी आणि गुन्हा नोंद करावा अशी मागणी यावेळी मुस्लिम समाजातर्फे प्रांतांना करण्यात आली यावेळी अय्याज नाईकवाडी माजी महापौर मैनुद्दीन बागवान माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी शकील पिरजादे मुस्तफा बुजरुक जैलाब शेख हनीफ तहसीलदार इम्रान तहसीलदार सुलेमान कमिल बागवान तोफिक कोतवाल आणि इतरही मुस्लिम समाजाचे मान्यवर उपस्थित होते आज सकाळी सकाळी सात वाजता कवठेमकाळ येथील सामाजिक कार्यकर्ते आयाज मुल्ला माजी नगर पंचायत सदस्य होते त्यांच्या घरावर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या लोकांनी हल्ला केला आणि त्यांच्या घरामध्ये नासधूस केलेली आहे त्यांच्या वयस्कर आईला मारहाण केलेली आहे या संदर्भामध्ये तिथले राजकीय जे लोकं असतील ते त्या पद्धतीनं बोलतील परंतु अल्पसंख्याक समाजाच्या लोकांनी राजकारण करायचं नाही का अल्पसंख्याक लोकांना प्रत्येक वेळेला यांच्या परवानगीनं करायची आहे का आणि बहुसंख्यांक लोकांच्या मर्जीनं आम्ही राजकारण करायचे का लोकशाही जर अस्तित्वात ठेवायची असेल संविधान जर तुम्हाला अस्तित्वात ठेवायचं असेल तर प्रत्येक मताचं एक किंमत असते आणि म्हणून अल्पसंख्याक समाजाला कोणी कमी लेखण्याचा प्रयत्न करू नये प्रत्येक माणूस जो समाजाचा प्रत्येक घटक आहे मुसलमान समाजाचा जातीवाद होऊ नये म्हणून काय वेळेला आम्ही प्रतिक्रियासुद्धा द्यायचं टाळत असतो परंतु तुम्ही आमच्या घरापर्यंत येऊन मारहाण करत असाल तर हे निषेधार आहे आणि हा निषेध नोंदवण्यासाठी मिरज मिरज शहरातील सगळे सा सामाजिक कार्यकर्ते एकत्र आलो आहे त्याच्याही पुढं जाऊन आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सुरक्षिततेचा जो विषय आहे तो कायदा आणि सुव्यवस्थेचा पालन करण्याची किंवा कर बघण्याची जबाबदारी पोलीस खात्याची आहे शासनकर्ता कोण आहे ह्याचंशी आम्हाला देणं घेणं नाही ना पण कायदा कोण राबवतो हो आहे हे जर बघायचं असेल तर त्यांनी आपल्या कठोर पद्धतीनं पावलं उचलली पाहिजेत एक माणूस बा रस्त्यावर फळं विक्रेता आहे त्याला तुम्ही कधी कधी पण उचलून मारू शकता आणि एक माझी खासदार आहे म्हणून त्याला कुणी हात लावणार नाही असे ह्याला कायदा म्हणत नाहीत कायद्यापूर्व पुढं सगळेजण समान असतात आणि राजकारणामध्ये सुद्धा खेळीमेळी ठेवल्या ठेवल्या पाहिजेत मी बघितलं होतं की मिरज मतदारसंघामध्ये ज्यावेळेला बजरंग पाटलांना पराभूत केलं म तुमच्या शरद पाटलांनी त्यावेळेला मोठ्या मनाने त्यांनी येऊन तिथं जागेवर येऊन आहार घातला आणि सरांचं अभिनंदन केलं हे राजकीयसुद्धा काहीतरी भूमिका असतात आणि राजकारणामध्ये जय पराभव अनिवार्य असतो जर पचत नसेल तर राजकारण करू नये ना आणि जर राजकारण करायचं असेल तर खेळीमध्ये खेळीमेळीमध्ये राजकारण झालं पाहिजे असं मत आहे लोकांनी तुम्हाला नाकारलं आहे त्याची चीड ह्या मुस्लिम समाजावर काढण्याचा धंदा ह्यांनी केलेला आहे भविष्यकाळामध्ये याचंही योग्यरित्या उत्तर दिलं जाईल धन्यवाद